हृदयम आयुर्वेद मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल मालेगाव. करूया दिवाळी साजरी यंदा गोरगरिबांना मिठाई वाटून. हा संदेश देऊया सर्वांना प्रेम, आनंद आणि दयाळूपणातून. दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. हृदयम आयुर्वेद मल्टी स्पेशालिस्ट पंचकर्म हॉस्पिटल, आयुर्वेदिक हॉस्पिटल, विश्वास तुळजाई शॉपिंग सेंटर, सटाणा नाका, मालेगाव. डॉक्टर विजय शंकर कळमकर, B A M S C G O D P C, वंध्यत्व व आयुर्वेद पंचकर्म तज्ज्ञ. डॉक्टर भाग्यश्री विजय कळमकर, M D Ayurveda, M A योग, एस सी एच, स्त्रीरोग, सौंदर्य, योग व आयुर्वेद तज्ज्ञ. आपल्यास व आपल्या परिवारास दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जाहिरात संकलन गणेश शिंदे, मालेगाव.